उजव्या हाताने काम करणे कधीही सोयीचे असते असा समज समाजात आहे. हाच समज दूर करण्यासाठी तसेच डावखुऱ्या असणाऱ्या लोकांविषयी जागरूकता आणण्याच्या दृष्टीने तेरा ऑगस्ट हा जागतिक डावखुरा दिवस म्हणून साजरा केला जातो. डाव्या हाताने काम करणाऱ्या लोकांच्या समस्या सर्वांपर्यंत पोहोचल्या जाव्यात, त्यांना योग्य त्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात. हे जग फक्त उजव्यांचंच नाही तर डावखुऱ्यांचंही आहे. हा महत्त्वाचा उद्देश हा दिवस साजरा करण्यामागे आहे. जागतिक डावखुरा दिवस हा पहिल्यांदा एकोणीसशे शहात्तरमध्ये साजरा करण्यात आला. एकोणीसशे नव्वद साली इंग्लंडमध्ये लेफ्ट हँड्स क्लबची स्थापना झाली, तर भारतात संदीप विश्नोई यांनी इंडियन लेफ्ट हँडर्स क्लबची स्थापना केली. काही लोक डावखुरे का असतात याचे नेमके कारण अद्याप कळलेले नाही, परंतु असे म्हटले जाते की जगातील सुमारे दहा टक्क्यांहून अधिक लोकसंख्या डावखुरी आहे आणि असे मानले जाते की ते अनुवंशिक असतात. राष्ट्रपिता Mahatma Gandhi, Charlie Chaplin, Albert Einstein, उद्योगपती रतन टाटा, लोकप्रिय अभिनेते अमिताभ बच्चन, जुलिया रॉबर्ट्स, क्रिकेटपटू Bharat Ratna Sachin Tendulkar, Brian Lara, Marilyn Monroe, Angelina Jolie, Olympic पदक विजेती मेरी कोम, क्रिकेटपटू सुरेश रैना, युवराज सिंह, अभिनेता अभिषेक बच्चन, कपिल शर्मा, करण जोहर, गायिका आशा भोसले, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा, संगणक क्रांतिकार बिल गेट्स यांच्यासह भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अशा अनेक मान्यवर लोक हे डावखुरे आहेत. या डावखुरे लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे ते आपला मार्ग स्वतः निवडणारे असतात. ते उत्साहावर नियंत्रण ठेवणे जाणतात. असे हे जगभरातील अनेक सेलिब्रिटी, प्रसिद्ध व्यक्ती, नेते डावखुरे आहेत. हे जग केवळ उजव्यांचेच नाही तर डाव्यांचेही आहे याची जाणीव व्हावी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे डावखुरेपणा ही व्याधी नाही असे असणं पूर्णतः नॉर्मल आहे हे सत्य समाजापर्यंत पोहोचवलं जावं यासाठी जागतिक डावखुरा दिवस हा या लोकांचे वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी साजरा केला जातो.